Audio Jungle.
मध्ये एक अत्यंत महत्त्वाचं बिल या सभागृहामध्ये आलेलं आहे आणि उद्या राज्याच्या विकासासाठी असेल, गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी असेल किंवा उद्याच्या राज्याच्या बजेटला खऱ्या अर्थानं मदतीचा हात या प्रकल्पातून मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून हे महत्त्वाचं विधेयक आहे. मला सभापती महोदय आश्चर्य एवढंच वाटते की मागच्या अधिवेशनानंतर 30 जून ही आपली तारीख ठरली होती या अधिवेशनाची, परंतु सरकारला अध्यादेश 2 जूनला काढावा का लागला हा मला प्रश्न कळत नाही की अगदी 25 दिवसासाठी अध्यादेश काढण्याची गरज का भासली? हे विधेयक डायरेक्ट आत्ताच्या अधिवेशनात का येऊ शकलं नाही? कारण की आपण आकस्मिक काही प्रसंग आले तर अधिवेशनाचा काळ लांब असेल तर आपण अध्यादेश काढतो, परंतु अगदी 25 दिवसापूर्वी हा अध्यादेश का काढण्यात आला याचं मला आश्चर्य वाटते. सभापती महोदय, मला एका विषयाला सरकार म्हणून आणि आपण सगळे म्हणून लक्ष वेधायचं आहे की आज राज्यामध्ये अनेक गोष्टी घडत असताना वेगवेगळी प्राधिकरणं आम्ही करा लागलेलो आहोत. आता नाशिकला कुंभमेळ्याच्या निमित्तानं एक नवीन प्राधिकरण झालं, PMRDA झालं, कोल्हापूरला एक प्राधिकरण झालं. आपण एकूण राज्याच्या या सिस्टीममध्ये बघितलं तर महामंडळ आता 50-100 झाली असतील आतापर्यंत आणि आता प्राधिकरणाचा सपाटा आपण लावलेला आहे. मग आमचा सरकार म्हणून आहे त्या सिस्टीमवरचा विश्वास उडालेला आहे का की आहे ही सिस्टीम मंत्रालयापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आणि जिल्हा परिषदपर्यंत जी व्यवस्था आम्ही या राज्यामध्ये गेल्या 50-60 वर्षात स्वीकारलेली आहे ती व्यवस्थेवरचा आमचा विश्वास उडालेला आहे आणि आता प्राधिकरणाच्या माध्यमातूनच भलं होऊ शकतं एखाद्या प्रकल्पाचं, एखाद्या जिल्ह्याचं, अशी एक धारणा साधारणपणे सभापती महोदय आता राज्यात व्हायला लागली. मग असलेली व्यवस्था आम्ही खिळखिळी करणार आहोत का? असलेला तिथल्या जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार कमी करणार आहोत का? असलेल्या जिल्हा परिषदच्या सीईओचे अधिकार आम्ही कमी करणार आहोत का? राज्यकर्ते म्हणून सभापती महोदय आपल्याला आठवत असेल, पूर्वी जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा DPDCचा अध्यक्ष असायचा, कारण की जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा DPDCचा अध्यक्ष असायचा. तुम्ही आम्ही सगळ्यांनी कालांतराने ते बदललं आणि मंत्री हा अध्यक्ष त्या DPDCचे व्हायला लागले. मग ज्या व्यवस्था आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या स्वीकारलेल्या आहेत त्या आम्ही प्राधिकरणाच्या माध्यमातून खिळखिळ्या करतोय काय? काय उद्देश आहेत प्राधिकरणाचे वेगळे? असे काय वेगळे अधिकार तुम्ही त्या ठिकाणी देत नाही, ज्याचा उल्लेख दानवे साहेबांनी केला, पेसा ऍक्टचा उल्लेख केला, असे काय कायद्यातनं या प्राधिकरणाला आम्ही वेगळे अधिकार देत नाहीत की ज्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांना अधिकचं काम करणं शक्य होईल. आहे ती सिस्टीम आहे, आहे ते जिल्हाधिकारी आहेत, आहे ते सचिव आहेत, मुख्य सचिव ते जे एका कार्यकारी समितीचे अध्यक्ष असणार आहेत, बाकीचे सगळे सचिव या ठिकाणी असणार आहेत. तेव्हा माझा प्रश्न पडतो की प्राधिकरणाचा हा एक फॅड आता आपल्या राज्यामध्ये, आमच्या काळात असू दे कुठल्याही काळात असू दे, सत्ता कुणाचे हा महत्व नाही, परंतु एक नवी संकल्पना प्राधिकरणाच्या माध्यमातून नवीन काहीतरी घडतंय असं दाखवण्याचा जो प्रयत्न चालला आहे तो संयुक्तिक नाही का असं माझं मत या ठिकाणी झालेलं आहे. सभापती महोदय, हा एक मोठा प्रकल्प आहे. 937 हेक्टर जमीन या प्रकल्पामध्ये जाणार आहे. 3 टप्प्यामध्ये 500, 300 आणि 237 हेक्टर जमीन या मायनिंगसाठी दिली जाणार. यामध्ये एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटनं 26/11/24 रोजी टर्म्स ऑफ रेफरन्सेस या प्रकल्पासाठी दिले. मंत्री महोदय, MPCBनं हिअरिंग घेतलं. टर्म्स ऑफ रेफरन्सेसचं पालन कशा पद्धतीनं करणार आहोत हे प्राधिकरणाच्या कुठल्या ह्याच्यात त्या ठिकाणी दिसत नाही. टर्म्स ऑफ रेफरन्सेस एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटनं देशाच्या ते क्लिअरन्स दिलेलं आहे, त्याचा कुठेही उल्लेख तिथं होत नाही. MPCBनं महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डनं हिअरिंग घेतले 28/11 आणि 2 तारखेला हिअरिंग एकाच दिवशी सकाळी 11 वाजता आणि 1 वाजता. गतीनं या प्रकल्पाला सभापती महोदय मान्यता एवढ्या गतीनं देण्यात आली, काय हरकत नाही. प्रोजेक्ट व्हायला पाहिजे, मी प्रोजेक्टबद्दल बोलत नाही, प्रोजेक्ट व्हायला पाहिजे, त्याचा आर्थिक फायदा सरकारला राज्याला व्हावा एवढी अपेक्षा आहे म्हणून नेहमी बोलतो. आणि म्हणून टर्म्स ऑफ रेफरन्सेस जे एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटनं दिलं त्याचा उल्लेख या प्राधिकरणामध्ये कुठं नाही. MPCBमध्ये अनेक हरकती त्या हिअरिंगमध्ये घेण्यात आल्या. त्या हरकती विशेष करून काही नदीचं पाणी रेड कलर एफ्युलंट हे बंदे नदीमध्ये सोडलं जातंय, त्याच्याबद्दल या ठिकाणी म्हणणं दिलेलं आहे. मार्कल गाव आहे, त्याचा पोल्युशनचा प्रॉब्लेम त्यामध्ये ऑब्जेक्शन त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. लोकांना रोजगार ज्याचा उल्लेख विरोधी पक्षनेत्यांनी केला की 6,000 5,500 6,000 लोकांना रोजगार मिळाला, परंतु स्थानिक लोक त्यातले किती आहेत हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. कारण की या प्रकल्प हा आत्ता जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी जवळजवळ 50 मिलियन टन पर ॲनम, म्हणजे हा देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प उद्याच्या भविष्यकाळात होणार. आपण 2027 पर्यंत पूर्वी मान्यता होती, आता ती 2057 पर्यंत या प्रकल्पाला मान्यता आपण त्या ठिकाणी दिली. 2057 पर्यंत म्हणजे इथून निघणारा आयर्न ओर आणि BH दुसरा एक प्रोडक्ट आहे, हे दोन्ही प्रोडक्ट किती महत्वाचे असणार आहेत आणि किती निघणार आहेत हा महत्वाचा विषय. आणि माझा दुसरा प्रश्न सभापती महोदय, रॉयल्टी आपण किती घेणार आहोत या प्राधिकरणाच्या तुम्ही चर्चा केलेली नाही. या रॉयल्टीतनं राज्याला उत्पन्न किती होणार आहे? 15% होणार आहे का?
20% होणार आहे का? तर ती रॉयल्टीचा उल्लेख त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. माझी दुसरी एक विनंती सभापती महोदय, ज्या गडचिरोली जिल्ह्यामधून हा प्रकल्प होणार आहे, जल, जमीन आणि जंगलचा ओळखला जाणारा हा जिल्हा, माझी सूचना सभापती महोदय सरकारला आहे, रॉयल्टी किती 15% आता स्टँडर्ड रॉयल्टी आहे मायनेलची, त्यातली 5% कंपल्सरी रॉयल्टी ही त्या जिल्ह्यामध्ये खर्च करण्याची तरतूद तुम्ही करणार आहात. ज्या जिल्ह्यातून तुम्ही फायदा या ठिकाणी घेणार आहात, आता स्लरी ती आणायचा 2 ठिकाणी हा प्रोजेक्ट होते, 85 किलोमीटर पाईपलाईननं स्लरी पुढच्या प्रोजेक्टला आणण्याचं काम यामध्ये धरण्यात आलेलं आहे. ह्या प्रोजेक्टची कॅपॅसिटी बघितली आणि पुढचं अर्थकारण बघितलं तर त्या जिल्ह्याला त्याचा फायदा व्हावा अशी साधारणपणे अपेक्षा असणार आहे. कारण की अत्यंत गडबडीनं म्हणजे तारखा सभापतीमध्ये बघितल्या की अगदी 8-8 दिवसात बैठका घेण्यात आल्या, ऑनलाईन अधिकारी उपस्थित राहिले आणि ते क्लिअरन्सेस देण्यात आले. काय हरकत नाही, फास्ट ट्रॅक प्रोजेक्टवर दोन्ही प्रकल्प, सुरजागडचा आणि एटापल्लीचा दोन्ही, तर त्या सगळ्यामध्ये फास्ट ट्रॅक या सगळ्या परवानग्या स्टँडिंग कमिटी 30 सप्टेंबर ऑक्टोबर 9ला बैठकी झाली, अधिकारी ऑनलाईन राहिले, दिले, हरकत नाही, प्रोजेक्ट व्हायला पाहिजे. आपण अनेकदा निर्णय घेतो फास्ट ट्रॅक करण्यासाठी, त्या संदर्भात माझा विषय नाही. 70 ग्रामसभाने या प्रोजेक्टच्या संदर्भात आक्षेप नेमलेले आहेत, त्या आक्षेपाची आम्ही चर्चा करणार आहोत का नाही या प्राधिकरणामध्ये, हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा त्या ठिकाणी होणार आहे. आणि 937 हेक्टर ज्यावेळी जमीन जाते त्यावेळी झाडं लावण्याचा प्रकल्प आपण घेतोय, तर आपण झाडं चिपळूणमध्ये लावणार आहोत. शासन जी झाडं त्याच्याबद्दल फॉरेस्टला जे लिहून दिलेलं आहे की रत्नागिरीमध्ये आम्ही फॉरेस्टेशन करू त्याच्या बदल्यात, परंतु तिथल्या ठिकाणी किमान 2500 झाडं पर हेक्टरी लावावे ही कंपनीला TOR मध्ये सांगितलेलं आहे. त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं तुम्ही करणार आहात हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि सभापतीमध्ये मी म्हणलं तसं हा प्रोजेक्ट अत्यंत राज्याच्या दृष्टीनं राज्याच्या अर्थकारणाला गती देणारा असणार आहे, प्रचंड मोठं. हे निघणारं आयर्न ओर, हा आयर्न ओरचं मॅपिंग व्यवस्थित होणार आहे का? आज जी आकडेवारी दिसते म्हणजे मंत्री महोदय, LMEL जी कंपनी आहे 4 वर्षापूर्वी आशिष शेलारजी या LMELचा स्टॉक पर शेअर हा 9 रुपयाला होता, 4 वर्षानंतर हा प्रोजेक्ट मिळाल्यावर 740 वर गेलेला आहे, शेअर त्यांचा 740 वर गेलेला आहे. म्हणजे त्याच्याबद्दल माझा दुमत नाही, आक्षेप नाही आहे, तो ती व्यवसाय त्या कंपनीचा ती करते. याचा अर्थ यातून उत्पन्न किती मिळणार आहे आणि कंपनी किती मोठी होणार आहे. मग कंपनी मोठी होत असताना आमचं म्हणणं काय, राज्य सुद्धा मोठं झालं पाहिजे, राज्याला सुद्धा त्या विकासाचा वाटा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिथं रेल्वे लाईन प्रपोज केलेले, आपण त्यामध्ये 900-950 कोटी आपले सरकारचे त्या ठिकाणी घालतो. का रेल्वे लाईन ह्यांनी करू नये, या कंपनीनं का ही रेल्वे लाईन करू नये? आणि विकासासाठी काही गोष्टी तिथं या कंपनीनं कराव्यात अशी अपेक्षा आमची असणार आहे. सभापती महोदय, परवा शेअर्स एक नवी संकल्पना या कंपनीनं केली, चांगली आहे की तिथल्या कामगारांना, शेतकऱ्यांना शेअर्स देण्याची भूमिका घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पहिला शेअर दिला, आपले पद्मश्री अवॉर्डी मुंडाजी आहेत त्यांना शेअर सर्टिफिकेट दिलं, जवळजवळ 1 कोटीचे शेअर्स त्यांना त्या ठिकाणी बाजारभावाचे आज मिळाले. चांगली गोष्ट आहे, माझा त्याच्याबद्दल आक्षेप नाही. सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलं की प्रभाकरन जे MD आहेत ते मालक नाही, तुम्ही 6,000 लोक मालक असणार आहे असं जाहीर केलं. आनंदाची गोष्ट आहे की ते 6,000 मालक असणार आहेत. परंतु प्रवीण दरेकरजी त्यातली अडचण सांगतो, जे शेअर 6,000 लोकांना दिलेले आहेत त्यांना लॉकिंग पिरियड नाही आहे, त्यांना लॉकिंग पिरियड नाही आहे. माझी सूचना आहे त्यांना विश्वासात घेऊन लॉकिंग पिरियड करा. 2 वर्ष काम करणाऱ्याला तुम्ही शेअर्स देणार आहात, परंतु तो उद्या विकला तर त्याला काहीच राहणार नाही. ज्यावेळी कंपनी ही 10 वर्षानं 20 वर्षानं मोठी होईल त्यावेळी ते 6,000 लोक सुद्धा तेवढेच मोठे झाले पाहिजेत. त्याला लॉकिंग पिरियड ठेवा, नाहीतर आज कंपनी चांगल्या उद्देशानं हे शेअर्स देते असं बाजारात सांगते, लोकांच्या पुढे सांगते, परंतु तेच उद्या विकत घेतील, उद्या ते शेअर बाजारात परत येतील आणि विकले जातील. याच्यावर या ठिकाणी आपलं बंधन असणार आहे का? आणि म्हणून माझी स्पेसिफिक सूचना आहे की हा नो लॉक पिरियड जो आहे तो लॉकिंग पिरियड यामध्ये घातला पाहिजे. या राज्याच्या दृष्टीनं हा प्रोजेक्ट महत्वाचा आहे, याबद्दल दुमत नाही. कारण की कंपनी आता ऑस्ट्रेलियाला मुलांना शिक्षणाला पाठवायचं काम करते, एवढा सगळा खर्च करत असेल तर फायदा किती भाई असणार आहे विचार करा. म्हणजे तिथल्या मुलांना ऑस्ट्रेलियाला शिक्षणाला पाठवते, अनेक गोष्टी कंपनी करण्याचं धोरण या ठिकाणी स्वीकारत असेल तर उद्याच्या भविष्यकाळात यातून फायदा किती असणार आहे. आणि म्हणून माझं स्पेसिफिक म्हणणं आहे, प्राधिकरणानं ही जबाबदारी घेतली पाहिजे की यातला रॉयल्टी किती मिळणार आहे अजून पब्लिक डोमेनमध्ये आलेलं नाही, मला तरी माहीत नाही, प्रणयला माहीत असलं तर माहीत नाही, परंतु रॉयल्टी किती मिळणार आहे सरकारला, तिकडं विदर्भ म्हणून बघ, हा ठीक आहे, म्हणजे मला माहीत नाही म्हणून मी म्हणलं तर नाही, ऑलरेडी दिलेलं आहे ना, जागा दिलेली आहे, पण त्याशिवाय TOR झाला कसा, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स झाला, त्या कंपनीला दिलेली आहे जागा 937 हेक्टर. हा, त्यामुळं त्या संदर्भातलं उत्पन्न हे सरकारला मिळालं पाहिजे अशी साधारणपणे अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. आणि प्राधिकरणाचं जे फॅड आपल्या सगळ्या सरकारांमध्ये चालू झालेलं आहे त्याचा पुनर्विचार सरकार म्हणून करणं गरजेचं आहे. नाहीतर आम्ही जी व्यवस्था निर्माण केलेली आहे, जिल्हा परिषद आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, महसूल विभाग आहे, सगळे विभाग आहेत, त्या सगळ्या विभागांना कमकुवत करण्याचं काम आम्ही प्राधिकरणाच्या माध्यमातून उद्याच्या भविष्यकाळात करतोय. आणि म्हणून माझे जे मुद्दे आहेत ते मांडून या ठिकाणी या विधेयकासंदर्भात माझं मत या ठिकाणी मांडतो.